alba, तुला खायचं नाही? अल्बाला खायचंच नाही. Desiree, तू काल आलं नाही कुत्र्याला घाबरून? अ मग काय खातोस तू बाहेर जाऊन? तू घरी का नाही थांबत desiree? आपल्या घरी आहे ना, टेरेसवर जागा आहे ना, घरात जागा आहे ना डिझायरीसाठी. तू सारखं पळत राहतो ना कुत्र्यांना घाबरून. तुला दुसरा खाऊ पण हवाय? अल्बासाठीचा आहे तो, अल्बाला ठेवलेला खाऊ हवाय. डिझायरीची शेपूट काय मस्त आहे, डिझायरीची शेपूट मस्त आहे. काय झालं घाबरायला? कुत्रं नाही आहे. चौक कुत्रं कुठे गेलंय? बाहेर गेलंय ते, नाही आलेलं. मी आहे ना, तू खा, घाबरू नको desiree असं. दोन्ही खाऊ का, दोन्ही तुला आहेत. अल्बाला खायचंच नाही आत्ता. मग ते desiree का खाऊ दे. हो का? alba, तुला नाही खायचं का? ये इकडे alba, ये. desiree कसं ग शहाणा आहे ते. तू थांबणार आहेस का आज? घरात थांबणार आहेस का? जाऊच नकोस बाहेर. कशाला तुला जायचं असतं सारखं बाहेर? desiree कसे शहाणं आहे तू, हो ना? alba काय करताय तिकडे? ये इकडे.
Desireeचे केस काय मस्त आहेत, हो की नाही? आणि काल केवढा पाऊस आला, मग काल तू काहीच खाल्लं नव्हतं, सकाळी पण आलं नव्हतं ना. कुत्रे भुंकत होते ना सारखे आपल्या दारात. Desireeला दोन्ही खाऊ आवडतो, हो की नाही? हो ना desiree?